नमस्कार, मी सर्वांचं स्वागत करतो havaman update या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी नेताजी जाधव आणि आपण पाहणार आहोत एकवीस मार्च रोजीचा संपूर्ण महाराष्ट्र राज्याचा हवामानाचा अंदाज. सर्वप्रथम संपूर्ण देशभराचा जर विचार जर केला, उत्तरेला म्हणजे जम्मू काश्मीर, लेह लडाख या भागामध्ये एक स्ट्रॉंग डब्ल्यू डी आहे. हा डब्ल्यू डीच्या प्रभावामुळेही हिमालयाचे जे रांगा असतील या भागामध्ये आपल्याला हलकी बर बर्फवृष्टी आपल्याला पाहायला मिळत आहे. याचबरोबर राजस्थान या भागामध्ये सायक्युलेशन सर्क्युलेशन तयार झालेलं आहे. तसेच अजून एक सर्क्युलेशन हे मध्य प्रदेशच्या मध्यावरती तयार झालेलं आहे. या दोन्ही सर्क्युलेशनच्यामुळे एक दोन ट्रम्प रेषा तयार झाली. एक ट्रम्प रेषा जी आहे ती राजस्थान मध्य प्रदेशपासून छत्तीसगडपर्यंत विखुरलेली आहे. तसेच दुसरी ट्रम्प रेषा जी मध्य प्रदेश महाराष्ट्राचा विदर्भाचा भाग असेल, याच मराठवाडा तसेच कर्नाटकपर्यंत विखुरलेल्या स्वरूपात आपल्याला पाहायला मिळेल. या दोन्ही सिस्टमच्या प्रभावामुळेही राज्याचा जो पूर्वेकडील भाग जो असेल म्हणजेच विदर्भ असेल, मराठवाड्याचा उत्तरेकडील भाग, या भागामध्ये आपला येणारा तीन ते चार दिवस पावसाची दाट शक्यता आहे. काही भागामध्ये गारपीट होण्याची शक्यता आहे व काही भागामध्ये वादळी वाऱ्यासह त्या ठिकाणी लाईटनिंग थंडरस्टॉर्म होण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर पश्चिम महाराष्ट्राचा जो ब पूर्व पश्चिम भाग जो असेल तसेच संपूर्ण कोकण किनारपट्टी व कोकणाचा बहुतांश भाग या भागामध्ये कोणत्याही पद्धतीचा पाऊस आपल्याला येणाऱ्या चार ते पाच दिवस पाहायला मिळणार नाही. जो काही पाऊस पडणार आहे तो फक्त विदर्भ, मराठवाड्याचा उत्तरेकडील बहुतांश भाग आणि पश्चिम महाराष्ट्राचा सोलापूरचा जो उत्तरेकडील भाग असेल त्याच भागामध्ये आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता. मात्र पंचवीस तारखेचा विचार केला तर पंचवीस तारखेला कदाचित कोल्हापूर, सांगली, साताराचा जो दक्षिण भाग असेल आणि कोल्हापूरचा जो भाग काय भाग असेल या भागामध्ये एक ते दोन ठिकाणी आपल्याला पाऊस पाहायला मिळण्याची शक्यता आहे. येणाऱ्या चोवीस तासात राज्याचा पावसाचा विचार केला म्हणजे आज रात्री नांदेड असेल, वगाळा असेल या व परभणीचा दक्षिण भाग असेल या भागामध्ये लाईटनिंग थंडरस्टॉर्म त्या ठिकाणी सुरू आहे. आज रात्री त्या ठिकाणी पाऊस पडणार नाही. मात्र येणाऱ्या चोवीस तासामध्ये उद्याचा विचार जर केला तर उद्या बहुतांश भाग जो असेल म्हणजे विदर्भाचा दक्षिण भाग असेल, वर्धा, nagapur, भंडारा, त्याचबरोबर गोंदिया, चंद्रपूर संपूर्ण जिल्हा, गडचिरोली संपूर्ण जिल्हा, याचबरोबर यवतमाळ या भागामध्ये लाईटनिंग थंडरस्टॉर्मसहित काही ठिकाणी गारपीट होण्याची दाट शक्यता आहे. तसेच मराठवाड्याचा उत्तरेकडील भाग जो नांदेडचा उत्तर भाग असेल, हिंगोली असेल व परभणीचा काही भाग असेल या भागामध्येही हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतो. आज रात्री त्या ठिकाणी पाऊस आहे, मात्र येणाऱ्या चोवीस तासामध्ये त्या ठिकाणीही पावसाची दाट शक्यता आहे. याचबरोबर संपूर्ण पश्चिम महाराष्ट्र असेल, संपूर्ण कोकण असेल, संपूर्ण खानदेश असेल या भागामध्ये मात्र कोणत्याही पद्धतीचा पाऊस पाहायला मिळणार नाही. I am डीच्या हवामान खात्याच्या अंदाजानुसार जर पाहिलं तर संपूर्ण पश्चिम महाराष्ट्र असेल, कोकण असेल, याचबरोबर मराठवाड्याचा उत्तर भाग, खानदेश या भागामध्ये कोणताही अलर्ट नाही. मात्र मराठवाड्याचा उत्तर भाग जो असेल परभणी, हिंगोली या ठिकाणी एक ते दोन ठिकाणी लाईटनिंग थंडरस्टॉर्म होऊ शकतो. तसेच नांदेडमध्येही येलो अलर्ट जारी केला. याचबरोबर विदर्भाचा संपूर्ण भाग जो असेल या ठिकाणी ऑरेंज अलर्ट आणि येलो अलर्ट जारी केला. ऑरेंज अलर्टचा विचार केला तर यवतमाळ, वर्धा, चंद्रपूर, nagpur चा पश्चिम भाग जो असेल आणि भंडारा, गोंदिया या ठिकाणी hail Strom होणार आहे, म्हणजे त्या ठिकाणी गारपीट होण्याची शक्यता I am D खात्याने व्यक्त केली आहे. याचबरोबर अमरावती असेल, वाशिम असेल, nagpur आणि गडचिरोली या भागामध्ये आणि काय नांदेडचा काही भाग असेल या भागामध्ये ही मेघगर्जनेसह पावसाची शक्यता I am डीने व्यक्त केलं आहे. हे होतं उद्या दिवसभराचं havaman update. जर आता आपण havaman update या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल कृपया सबस्क्राईब करा, बेल नक्की करा. धन्यवाद.